बऱ्याच वेळा इतिहासाची दिशा बदलण्यासाठी फक्त एका ठिणगीची गरज असते. महाराष्ट्राच्या मातीतून अशीच एक ठिणगी पेटली जालना जिल्ह्यातील एक छोटेसे गाव अंतरवाली सराटी इथे. एक सामान्य शेतकरी मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषणाला बसले. हा फक्त एक व्यक्तीचा संघर्ष नव्हता, तर पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या वेदनेचा उद्रेक होता. हे एक आंदोलन होते जे आपल्या साधेपणा आणि दृढ निश्चयामुळे संपूर्ण देशाला हादरून टाकणार होते. अंतरवाली सराटीत उपोषण सुरू झाले. सुरुवातीचे काही दिवस सरकारने याकडे गांभीर्याने पाहिले नाही. सत्तेच्या वर्तुळात बसलेल्या लोकांना वाटले की हेही आधीच्या आंदोलनासारखेच एक छोटे मोठे आंदोलन आहे, जे 2-4 दिवसात संपून जाईल. पण त्यांना कल्पना नव्हती की यावेळची लढाई लांब चालणार होती.
मुख्यमंत्री, ज्यांची जबाबदारी जनतेचे म्हणणे ऐकून घेणे होती, त्यांनी टाळाटाळीचे धोरण अवलंबले. मराठा समाजाच्या प्रतिनिधींना भेटण्याचे आश्वासन दिले गेले, पण ती आश्वासने कधीच पूर्ण झाली नाहीत. असे वाटले जणू काही सरकारने जाणीवपूर्वक हा मुद्दा वासनात गुंडाळून ठेवण्याचा निर्णय घेतला होता.
नाही, आपलं बोलून मोकळं व्हायचं ना. बोलून आपण मोकळं निघून जायचं.
हो.
है ना?
येस.
सरकार जनतेच्या प्रत्येक आंदोलनाकडे दुर्लक्ष करत आहे.
आणि गोष्ट फक्त मुख्यमंत्र्यांची नव्हती. जालना जिल्ह्यातील ते मंत्री आणि लोकप्रतिनिधी जे मराठा मतांवर निवडून आले होते, ते सर्वजण गप्प बसून तमाशा पाहत होते. आपल्या समाजाचे दुःख पाहूनही त्यांचे मौन धारण करणे समाजाला आतून तोडून टाकणारे होते. असे वाटले जणू काही या नेत्यांसाठी सत्तेची चव आपल्याच लोकांच्या हक्कापेक्षा अधिक गोड होती.
पण मी जरांगे पाटलांना आव्हान केलं ना की जरांगे पाटलांनी शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि नाना पटोलेजी यांच्याकडनं लिहून घ्यावं की त्यांचं सरकार आल्यानंतर मराठा समाजाला ओबीसीमध्ये ते आरक्षण देतील. हे जर त्यांनी लिहून दिलं, मला नालायक ठरवा, माझं सरकार घालवा आणि त्यांना निवडून आणा आणि त्यांना हार घाला. अरे ते तोंडाने बोलायला तयार नाहीत, लिहून देणं तर सोडा. एका ठिकाणी तरी मला त्यांचं स्पष्ट स्टेटमेंट एका ठिकाणी पवार साहेबांचं स्पष्ट स्टेटमेंट हे दाखवून द्या.
पोलिसांचा अन्याय आणि माध्यमांचा अपप्रचार. जेव्हा सरकारला काहीच फरक पडला नाही, तेव्हा त्यांनी आपले पुढचे शस्त्र चालवले. प्रशासनाचा बडगा शांतपणे बसलेल्या आंदोलकांवर पोलिसांनी अचानक लाठीचार्ज सुरू केला. कोणत्याही पूर्वसूचनेशिवाय निष्ठुरपणे लाठ्यांचा वर्षाव करण्यात आला. लहान मुले आणि वृद्धांनाही सोडले नाही. ही केवळ पोलिसांची कारवाई नव्हती, तर सत्तेचा अन्याय होता, सत्तेचा माज होता, जो हे दाखवून देत होता की सरकारला जनतेची पर्वा नाही, फक्त आपल्या खुर्चीची आहे.
आंदोलकांशी बाळा नांदगावकर हे संवाद साधतायत आणि राज ठाकरे सुद्धा फोनवरून या सर्व आंदोलकांशी संवाद साधणार आहेत, त्यांचं म्हणणं जाणून घेणार आहेत.
बातमी जालन्यामध्ये मराठा समाजाच्या आंदोलनासंदर्भातली. काल जालन्यामध्ये पोलिसांकडून मराठा आंदोलकांवर झालेल्या लाठीमारानंतर मराठा आंदोलन चिघळलेलं आहे.
तो माझा विषय नाही, माझा विषय आरक्षण. मी त्याच्यात तुटून पडलेलो आहे. तरी माझा समाज कोणावर विश्वास ठेवत नाही, मी पण कोणावर ठेवत नाही. त्या आधी कुठं झोपले होते? त्या आधी काय येत नाहीत, बैठकाला बोलवल्यावर येत नाहीत.
जालन्यातील अंतरवाली सराटीमध्ये मराठा आरक्षणासाठी उपोषण सुरू होतं. मात्र उपोषणकर्ते आणि पोलिसांमध्ये काल वाद झाला. त्याचं पर्यवसान झटापटीत झालं.
बघता बघता ही बातमी पूर्ण महाराष्ट्रात पसरली आणि या अन्यायाला झाकण्यासाठी माध्यमांनीही आपली भूमिका पार पाडली. काही चॅनल, जे सत्तेच्या हातातील बाहुले बनले होते, त्यांनी खोट्या बातम्या पसरवायला सुरुवात केली. ते दाखवू लागले की आंदोलन हिंसक झाले आहे, की आंदोलक तोडफोड करत आहेत. मराठा समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न यातून केला गेला. पण सोशल मीडिया आणि लोकांच्या एकजुटीने त्यांचे हे प्रयत्न हाणून पाडले.
These pictures are from Jalna district of Maharashtra. Shops are locked and only a few cars on the streets. On Friday evening, the police lathi-charged protesters in Jalna's Antarwali Sarati village. They were demanding reservations for Marathas. Enraged by the lathi charge, activists of the Sakal Maratha Samaj set buses on fire in many cities of the state.
इतना मारपीट शुरू किया कि मेरे माता माऊली को मारा. इसको जवाबदार ज्यादा से ज्यादा देवेंद्र फडणवीस की पुलिस है, देवेंद्र फडणवीस खुद है. उन्होंने राजीनामा देना चाहिए क्योंकि उसकी माता है. ये गांव के लोग माँ बाप होते हैं, माता होते हैं, इनको अवश्य उनको राजीनामा देना चाहिए. मराठों का आंदोलन छेड़ने का काम मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्री ने किया है.
Two dozen protesters and 45 policemen were injured in the incident in Antarwali Sarati village. One of those injured is Vijay Tarang, who suffered a head injury in the clashes.
Police ने अचानक से बेधुंद मारहाण चालू की. मारहाण बोले तो ऐसी मारहाण चालू की कि पुरुष पुलिस ने महिलाओं को मारा, बच्चे को मारा, हमारे 70 साल के माताओं को मारा. हम सिर्फ हमारा हक मांग रहे थे, दूसरा तो कुछ नहीं था, हमारे हाथ में भी कुछ नहीं था. वो पूरे तैयारी से आए थे. सरकार का उन पे दबाव था, सरकार के दबाव की वजह से उन्होंने ऐसे लाठीचार्ज किया.
हमारे एडिशनल एसपी और एसडीएम दोनों ने उनको उनकी जान को खतरा है ये बताकर उनको अस्पताल में लेके जाने की प्रोसेस हमने शुरू की थी. लेकिन वहाँ जो मॉब जो इकट्ठा हुआ था, उन्होंने हमारी जो महिलाएं थी जो सामने थी उन पर और हमारे जवान पर पत्थरबाजी शुरू की. वो वहाँ का जो वायलेंट जो मॉब था उसको डिस्पर्स करने के लिए पुलिस ने फिर बल का इस्तेमाल किया है.
The opposition has attacked the government over the incident. Both Sharad Pawar and Uddhav Thackeray reached Jalna and met the victims and criticized Home Minister Devendra Fadnavis. Sharad Pawar has reacted saying Devendra Fadnavis doesn't know how to run a government. R.R. Patil gave him resignation when he was the Home Minister. He made a slip of the tongue in front of the media and as a responsible Home Minister, he resigned.
ये बहुत बड़े षड्यंत्र का हिस्सा लग रहा है, इसकी जांच होनी चाहिए.
There was a little resentment against Devendra Fadnavis in the minds of the Maratha society after taking over the command in 2014. In his tenure in 2018, he tried to divide the Mara Maratha community by giving them reservation. But this latest incident in Jalna district has once again mobilized the Maratha community and their leaders against Fadnavis.
जालन्यातल्या मराठा आंदोलकांनी पोलिसांचं हे रूप कधीच पाहिलं नव्हतं. आंतरवलीच्या गावकऱ्यांना पोलिसांनी पळवून पळवून मारलं. आरक्षण मागणाऱ्या मराठा बांधवांवर पोलिसांच्या लाठ्या बरसल्या. लाठीचार्जचा प्रोटोकॉलही पाळण्यात आला नाही. आंदोलकांना गुराढोरासारखं मारण्यात आलं. पोलीस आंदोलकांवर रबरी गोळ्या, अश्रुधुराचे नळकांड्यांचा वापर करत होते. मुळात एका छोट्याशा गावात एवढ्या संख्येनं पोलीस आलेच कसे, असा सवाल उपस्थित केला जातोय.
फडणवीस सरकारला एवढंच हे सांगणं आहे माझं की तुम्ही इथं एवढी फोर्स कशासाठी पाठवली ती?
मराठ्यांच्या आरक्षणाची आंदोलनं शांततेत होतात हा इतिहास आहे. तरीही हे आंदोलन पोलिसांनी मुद्दाम चिघळवल्याचा आरोप संभाजीराजे छत्रपतींनी केला.
वर्ष आंदोलन करतो, आमरण उपोषण, किडण्या फेल आहे त्याच्यात. किती वर्ष आरक्षणाचा लढा द्यायचा, किती वर्ष? शेवटी गोळ्या घालण्यापर्यंत. हे काय पाकिस्तानचे लोक आहेत? हे काय आतंकवादी आहेत?
पोलिसांनी रबरी गोळ्यांऐवजी छर्ऱ्यांचा वापर केल्याचा आरोप आमदार रोहित पवार यांनी केला.
फक्त मराठा समाज नाही, महाराष्ट्र नागरिक चिडलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही अमानवी पद्धतीने कसे लाठीचार्ज करू शकता महाराष्ट्रामध्ये? काही दिवसांपूर्वी तुम्ही वारकरी संप्रदायावर लाठीचार्ज केला, इथं युवकांवर केला. उद्या जर हक्कासाठी कुणीही काही जर कुठल्याही समाजाचा असेल, हक्कासाठी जर लढत असेल, आंदोलन कराल, त्याच्यावर तुम्ही लाठीचार्ज करणार.
मराठा आंदोलक पोलिसांशी समन्वयाची भूमिका घेत होते. यावेळी आंदोलक चिडतील, आंदोलन चिघळेल असं वर्तन कोणी केलं का याचा शोध घेणं गरजेचं आहे.